Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूरकरांना बुधवारी सकाळीच जलाभिषेक, श्रावणातला ऊन पाऊस.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
गेल्या दोन दिवसांपासून सोलापूरकरांनी उन्हाचे चटके आणि उकाडा सोसला. मात्र बुधवारी सकाळी ढगांची दाटी झाली आणि श्रावण सरींनी सोलापूरकर ओलेचिंब झाले. सकाळी सव्वा सातला पावसाला प्रारंभ झाला. त्यामुळे शाळा आणि कॉलेजला जाणाऱ्यांना या पावसाने चांगलेच भिजवले. अर्धा ते पाऊण तास पाऊस झाल्यानंतर नऊ वाजता कडक ऊन पडले आणि पुन्हा सोलापूरच्या अवकाशात काळे ढग जमा झाले. त्यामुळे रिमझिम गिरे सावन असेच वातावरण सोलापुरात निर्माण झाले आहे. राज्यातील एक कोटी चाळीस लाख लाडक्या बहिणींना प्रत्येकी पंधराशे रुपये देण्यासाठी दरमहा राज्य सरकारच्या तिजोरीवर येणार एकवीसशे कोटी रुपयांचा भार. उशिरा सुचले शहाणपण. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, सुप्रिया सुळे विरुद्ध पत्नी सुनेत्राला उभा करणे ही माझी चूक झाली. सोलापुरातील भाजपचे माजी नगरसेवक अविनाश बोंबड्याल, सहदेव इप्पलपल्ली, यादगिरी वडेपल्ली, सर्वेशाम येमूल, व्यंकटेश बोगा, रामचंद्र सामलेटी या सहा संचालकांना विवको प्रोसेस जमीन विक्री घोटाळा प्रकरणी तीन दिवसांची पोलीस कोठडी. डॉक्टर माधुरी वाळवेकर, समाजसेवक ब्रिजमोहन फोफलिया आणि लोकमतचे निवासी संपादक सचिन जवळकोठे यांना शिवदारे जीवनगौरव पुरस्कार. शनिवारी हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या किर्लोस्कर सभागृहात होणार पुरस्काराचे वितरण. Solapur चे नवे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या कार्यपद्धतीची जिल्ह्याला उत्सुकता. शिरीष सरदेशपांडे यांची पुण्याला अँटी करप्शन विभागाकडे तर पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या प्राचार्य वैशाली कडूकर यांची साताऱ्याला बदली.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सातबारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र, बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
राज्य शासनाच्या सांस्कृतिक विभागाकडून अनुराधा पौडवाल यांना यंदाचा लता मंगेशकर पुरस्कार तर आरती अंकलीकर टिकेकर यांना नटसम्राट प्रभाकर पणशीकर रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार जाहीर. सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची घोषणा. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर म्हणाल्या, सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्रीपदाचे डोहाळे लागले. Solapur चे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील अमरावतीमध्ये उद्या ध्वजारोहण करणार. त्यामुळे Solapur चे ध्वजारोहण जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते होणार. Solapur इंडस्ट्रीज असोसिएशनची एकोणतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. राज्यातील सहा हजार किलोमीटरचे रस्ते सिमेंट काँक्रिटीकरणाच्या माध्यमातून करण्यासाठी मंत्रिमंडळ बैठकीत छत्तीस हजार नऊशे चौसष्ट कोटींचा प्रस्ताव मंजूर. लाडकी बहीण योजनेबाबत सत्ताधारी पक्षाकडूनच विविध वक्तव्य येऊ लागल्यामुळे योजनेबाबत सांभाळून बोला, उपमुख्यमंत्र्यांनी पदाधिकाऱ्यांना दिल्या सक्त सूचना. Solapur आतील फडकुले सभागृहात आज कृषी खात्याच्या वतीने रानभाजी महोत्सव. राज्यात दोनशे पंचेचाळीस नगरपरिषद आणि एकशे सेहेचाळीस नगरपंचायतीपैकी दोनशे ऐंशी नगरपंचायतीमध्ये प्रशासकीय राज. नगरपंचायतीच्या अध्यक्षांना आता अडीच वर्षांऐवजी पाच वर्षांची मिळणार सत्ता, मंत्रिमंडळ बैठकीत घेतला निर्णय.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering admissions open for academic year twenty twenty four. Courses offered: mechanical engineering, computer science engineering, electronic and telecommunication engineering, biomedical engineering, electrical engineering. P G courses: M Tech, W R E, diploma courses, mechanical engineering, electrical engineering. Newly started P G courses, masters of computer application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क professor Azharuddin Perampalli, double nine double two zero six double seven double four. President Ravindra Gaikwad and secretary सौ अनामिका गायकवाड. ॲड्रेस केगाव, Solapur.
पालघर जिल्हाधिकारी कार्यालयातील उपजिल्हाधिकारी संजीव जाधवर यांना पन्नास हजारांची लाच घेताना अँटी करप्शनने केली अटक. हिंडेनबर्ग प्रकरणी बावीस ऑगस्ट रोजी काँग्रेस देशव्यापी निदर्शने करणार, अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची घोषणा. ऑलिम्पिकमधील रौप्य पदकाबाबत विनेश फोगाटला तारखांवर तारखा, आता सोळा ऑगस्ट रोजी सुनावणी आणि निकालाची अपेक्षा. Solapur महापालिका आयुक्तांच्या वाहनावर ड्रेनेजचे घाणपाणी टाकल्याप्रकरणी अजय बेंदरगी, भिकाजी कांबळे, सगपाल भांगे, सूरज गायकवाड या चौघांविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. खासदार वसंतराव चव्हाण यांच्या प्रकृतीत सुधारणा, आज हैदराबादमध्ये तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी हॉस्पिटलमध्ये घेणार भेट.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
सिनेट निवडणुकीच्या मतदार नोंदणीची पुन्हा तपासणी करा, शिंदे गटाची मागणी. मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरूंना पाठवले पत्र. काही जण आपला वापर करून दिल्लीत बसले, मशालीने त्यांच्या बुडाला आग लावू, उद्धव ठाकरेंची मोदी शहांना उद्देशून भाजपवर टीका. आसाराम बापू सात दिवसांच्या पॅरोलवर बाहेर, पुण्याच्या माधवबागमध्ये उपचार घेणार. राजकीय पक्षाच्या त्रासाकडे लक्ष देऊ नका, सर्वांनी डेटा घेऊन चौदा ते वीस ऑगस्टला अंतरवालीत या, मनोज जरांगे यांचे आवाहन. ठाकरे गटाचे आमदार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या रडारवर, ऐन निवडणुकीच्या तोंडावर चौकशीमुळे चर्चेला उधाण.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.